उपनेत्या Sushma Andhareंचं आंदोलन. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी आंदोलन करण्यात येत आहे. Sushma Andhare आता आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. ड्रग्ज प्रकरणी आंदोलन करण्यात येत आहे. शिउबाठाच्या उपनेत्या Sushma Andhareंचं आंदोलन. या ठिकाणी सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात येते. ड्रग्ज प्रकरणावरून आता हे आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यामध्ये अनेक ड्रग्ज प्रकरणी अनेक घडामोड झालेली पाहायला मिळाली, व्हिडिओ समोर आलेले आहेत आणि त्यानंतर आता विरोधक हे सरकारला सरकारवरती आता टीका करताना पाहायला मिळते.
फाईलमध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता? अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं? हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत. अजय तावरेवर जी कलमं लावली ती अत्यंत जुजबी कलमं लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत. ड्रग्जच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा.
तुम्ही एकीकडे विरोधकांवर टीका करतायत, पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं. विधान भवनात खरं तर चंद्रकांत पाटलांनी तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे. उद्धव ठाकरे फडणवीसांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावले, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय करायचं?
काय काय?
काय काय?
देवेंद्र फडणवीसांनी.